विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास महत्वाचा असतो आणि या सर्वांगीण विकासामध्ये वेगवेगळ्या भूमिका विद्यार्थ्यांसमोर नेहमी येत असतात. त्यामध्ये अध्यापनाशिवाय कलेचा सुद्धा विषय महत्वाचा असतो. यासोबतच निर्माण होणारी स्टेज डेअरिंग विद्यार्थ्यांसाठी अतुलनीय ठरू शकते. अशाच पद्धतीचा उपक्रम राबवला जातोय Arohan Academy या शाळेमध्ये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नामलौकिक असलेली ही शाळा सध्या एक वेगळा उच्चांक गाठून आहे. विद्यार्थ्यांचं मनोबल उंचवण्यासाठी, याचबरोबर त्यांना स्टेज डेअरिंग, संवाद कौशल्य निर्माण होण्यासाठी या शाळेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रामा म्हणजेच नाटकीय रूपांतरे, संभाषण, संवाद आणि वेगवेगळे अनुवाद या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवले जातात. शिक्षणाच्या पलीकडे गरजेचं असलेलं हे संपूर्ण ज्ञान विद्यार्थ्यांसाठी खरोखर आमूलाग्र ठरणार आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी शिकवल्या जातात, त्यापैकी महत्वाचे असलेली मूल्य विद्यार्थी अंगीकृत करत असतात. केवळ इंग्रजी भाषा नाही तर वेगवेगळ्या भाषांमधून विद्यार्थी या ठिकाणी अनुवाद, संवाद कौशल्य, कला आणि क्रीडा क्षेत्रात माहीर आहेत. अतिशय निष्णात आणि पारंगत असलेले हे विद्यार्थी म्हणजेच उद्याचं वैजापूरकरांचंच नव्हे तर छत्रपती संभाजीनगरचं भविष्य आणि भवितव्य होय. या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या प्रशिक्षकांच्या माध्यमातून नाटकं, नाटकीय रूपांतर, याबरोबरच क्रीडा म्हणजेच खेळात सुद्धा निष्णात आणि निपुण व्हावेत यासाठी प्रशिक्षक नेमलेले आहेत. सध्या Arohan Academyनं एक शिक्षणाच्या बाबतीत उच्चांक गाठून आपला नामलौकिक मिळवलेला आहे. जून सुरू होताच या शाळेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या स्तरातील प्रत्येक पालक आपल्या पाल्याला घेऊन प्रवेशाकरिता येत असतो, कारण येथे मिळणारी गुणवत्ता इतर शाळेंच्या तुलनेत अधिक सरस मानली जाते.
Hi, my name is Tanishka Kiran Dukre. My school name is Arohan Academy English School, Vaijapur. ही माझी आई माझ्यासोबत असं का करते? आलेल्या प्रत्येक पाहुण्याला माझं कौतुक का सांगते? नाचून दाखव, गाऊन दाखव, भाषण म्हणून दाखव, गरज काय? पण माझ्यासोबत असं का? मी आईला सांगणार आहे, मला हे सगळं असं करायला आवडत नाही. पण मला नेहमी एक प्रश्न पडतो, जेव्हा मी पाहुण्यांना कविता म्हणून दाखवते तेव्हा आई गालातल्या गालात का हसते? जर आई अशीच हस हसत राहणार असेल तर मला गाणं म्हणायला हरकत नाही, कारण आई खुश तर मी पण खुश. Thank you.
कोणी वा कोणी वा.
डर, क्या आपको डर लगता है? क्या आपको डर लगता है? क्या आपको भी डर लगता है? यहाँ बैठे सभी लोगों को डर लगता है, वैसे ही मुझे लगता था। कुछ दिन पहले की बात है, उस दिन रात को मैं बहुत गहरी नींद में सोई थी। अचानक मेरी आंखें खुल गई और मैंने अपने आप को सुनसान सड़क पे अकेले पाया। कोई है, कोई है जो मेरी मदद कर सके? कोई नहीं था। रा सुनसान सड़क पे अकेले पाए। कोई है, कोई है, कोई है जो मेरी मदद कर सके? डरते घबराते कांपते रोते मेरे मन में एक ख्याल आया, मैं क्यों डर रही हूँ? कांग्रेट्स, डर को भगाने के लिए हिम्मत जुटानी पड़ेगी. हाथ जोड़ के भगवान का नाम लिया. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा. आंखें खोलते ही मैंने अपने आप को घर पे पाया. मैंने तो मेरे डर को भगा दिया. क्या आपको भी अपने डर को भगाना है तो सोए हुए जाग जाओ, क्योंकि डर के आगे जीत है. Thank you.
Start. मैं झांसी मैं झांसी की रानी, इस धरती माँ की बेटी हूँ और मेरे होते हुए कोई भी इस रंगीन झांसी को हाथ नहीं लगा सकता. मैं प्रतिज्ञा करती हूँ, जब तक मेरे शरीर में रक्त की बूंदें हैं तब तक मैं झांसी की रक्षा करूंगी. मैं अपनी झांसी किसी को नहीं दूंगी.
ये शब्द इच्छाधारी हथियार है, कभी तीर बन जाते हैं, कभी तलवार. चंद्रगोमात्य, याद है हमने कहा था आपसे कि एक बार हम आपसे कविताओं की प्रतियोगिता करेंगे.
और हमने कहा था आप बिना प्रतियोगिता के विजय है.
मन के जीते जीत है, मन के हारे हार.
हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार.
असफल है, ऐसा खेल क्यों खेल रहे हैं आप? आपका पाकिस्तान जिंदाबाद है, हमें कोई एतराज नहीं, लेकिन हमारा हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है, जिंदाबाद रहेगा. हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
Mama, Mama, where are you? Today it's Sunday. Mama, come and sit with me. Mama. Oh no, today is Sunday. Then also you left me home alone. I told you no, don't leave me home alone. Hmm, that's what I wondered it. Why don't I find letter over here? I know what is this. Look, my child. It
Hi Rutik. Hi Ayush. See, I download a new game of Free Fire. Come, I give for playing. No, I want to not play on mobile. But what is the problem?
Problem is very big. Your eyes are damaged and you are become fatty and lazy. Then all are said to you, fatty Rutik, fatty.
ताल त्रिताल मात्रा सोळा. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. Thank you.
प्रत्येकाच्या आवडीनिवडी या वेगवेगळ्या असू शकतात आणि त्या असायलाच हव्यात. यासोबतच छंद जोपासण्यासाठी येथे विशेष साहित्य उपलब्ध आहे आणि या साहित्य उपलब्ध असून या साहित्याचं परिपूर्ण ज्ञान देण्यासाठी त्याच क्षेत्राशी निगडीत असलेले संगीत शिक्षक, कला शिक्षक आणि क्रीडा शिक्षक सुद्धा या शाळेमध्ये उपलब्ध आहेत. यामुळेच विद्यार्थ्यांना अपेक्षित ती माहिती, अपेक्षित ते ज्ञान परिपूर्णरित्या या ठिकाणी दिलं जातं. म्हणूनच विद्यार्थ्यांसाठी ही शाळा म्हणजे केवळ एक ज्ञानार्जन नव्हे, तर स्वतःला सिद्ध करण्यासाठीचं एक केंद्रबिंदू स्थानक मानलं जातं. या शाळेच्या माध्यमातून आपल्या सुप्त गुणांना वाव देत विद्यार्थी भविष्य घडवतील यात तीळ मात्र शंका नाही. यामुळेच पालकांचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातून Arohan Academy या शाळेमध्ये आपले विद्यार्थी असावेत यासाठी नेहमी कल असतो.
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू, ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन, तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से, तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से.